बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जे लोक तुमच्या वागण्यात, बोलण्यात व कार्य करण्यात तुमची स्पर्धा करू शकत नाही ते लोक तुमची निंदा, टीका व तुमच्याविषयी वाईट वक्तव्य बोलतात. बांधवांनो, जे लोक तुमच्या वागण्यात, बोलण्यात व कार्य करण्यात तुमची स्पर्धा करू शकत नाहीत तेच लोक तुमची माघारी निंदा, टीका व तुमच्याविषयी वाईट वक्तव्य बोलतात. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावातील दोन शेजारचे मुलं सोबत सोबत राहत होते. त्याच्या आईवडिलांनी एकाच वयाचे असल्यामुळं दोघांच्या आईवडिलांना असं वाटतं की बाबा आपल्या दोघांच्या मुलांना आपण शिकूया आणि मोठे अधिकारी कर्मचारी बनवूया, म्हणून त्यांनी मोठ्या अशा गावातली शाळा शिकवली आणि गावातल्या शाळेत त्यांनी लक्ष दिलं. परंतु गावातल्या शाळेत लक्ष दिल्यानंतर उच्च दर्जाचे शिक्षण देण्यासाठी शहरात ठेवलं. शहरात ठिकाणी ते ठेवल्यानंतर दोघांनी मस्त त्यांना शहरात ठेवलं आणि मात्र एक कॉलेजला गेल्यानंतर, जसं कॉलेजला गेल्यानंतर एक बाई, बाटली, पत्ते, मट्टा, गुटखा याच्या नादी लागला. म्हणजे काहून तर जसं तो सिनेमॅटिक करत होते त्या पद्धतीने तो करण्याचा प्रयत्न करू लागला. आणि दुसरा मात्र आईवडिलाची कष्ट त्याला जाण होती त्याला, म्हणून तो अभ्यास करू लागला. आता याच्याही घरची फी होती परंतु आणि त्याच्या घरची परिस्थिती हलाखीची होती, परंतु त्याला एकाला जाण नव्हती. कारण का तर त्याच्या अंगी जवानी दिवाणी असते, म्हणून तसा तो जवानी दिवाणीसारखा वागत होता आणि त्याला वागण्यात बोलण्यात कोणी सांगितलं तरी तो वागत नव्हता. त्याला या गोष्टी जाण नव्हती, परंतु याला याच्या घरचे समजावून सांगत आणि ते सुद्धा हे सांगत असे, मनात सुद्धा हुशार होता, म्हणून तो तसं वागत आणि बोलत सुद्धा नव्हता आणि कार्य सुद्धा करत नव्हता. त्याचा परिणाम तो अभ्यास करत होता, म्हणून तो उच्च पदावर गेला. आणि हा मात्र बाई, बाती, बाटली, पत्ते, मट्टा, गुटखा याच्या नादी लागल्यामुळं याचं आयुष्य आणि भविष्य बरबाद झालं. आणि बरोबरी करत नसल्यामुळं त्याची तो बदनामी करत होता. हे असाच आहे, तसंच आहे, तसाच आहे आणि अपमानसुद्धा करत होता. का तर त्याची बरोबरी करत नसल्यामुळं पहिला. आणि दुसरा मात्र या त्याचा अपमान केला, हे केलं किंवा वाईट वक्त बोलला तरी त्याच्यातून शिकायचा आणि मस्त अभ्यास करायचा. अभ्यास करून त्यातून काहीतरी शिकून अभ्यास करायचा आणि तो प्रयत्न करत राहायचा. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढं की जे लोक तुमची व तुमच्या कार्याची तुमच्या वागण्याची, बोलण्याची, कार्याची बरोबरी करू शकत नाहीत, तेच तुमची अशी बदनामी करू शकतात आणि तुमचे हे करू शकतात, बदनामी करतात. एवढ्या ठिकाणी सांगत बांधवांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काय असेल त्यांना तो शेअर करा, त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचंसुद्धा का पडल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढ्या ठिकाणी सांगत बंधूंनो, धन्यवाद बंधूंनो पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.